कोकणात होत असलेल्या जोरदार पावसामुळे Khed दरड कोसळली. त्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक रविवारी ठप्प आहे. अजूनही कोकण रेल्वेच्या गाड्या जागच्या जागीच उभ्या आहेत. 13पेक्षा अधिक तासांपासून कोकण रेल्वेचे प्रवासी अडकून पडलेले आहेत. दरड कोसळल्याची माहिती मिळताच उद्योगमंत्री आणि रायगड रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देत प्रवाशांची चौकशी केली आहे. प्रवाशांच्या जेवणाची तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील उदय सामंत यांनी केली आहे. यावेळी प्रवाशांनी मंत्री उदय सामंत यांचे आभारही मानलेत. कोकण रेल्वेची सेवा अजूनही विस्कळीत आहे. त्यामुळे प्रवाशांनी वेळापत्रक पाहून बाहेर पडावं असं सांगण्यात आलंय. पावसाची बॅटिंग सुरू असल्यानं काही ठिकाणी ट्रॅकवर पाणी आलंय, तर कोकण रेल्वे मार्गावर दरड कोसळली आहे आणि त्यामुळे कोकण रेल्वेची रेल्वे सेवा कालपासून अद्याप ठप्प पडलेली आहे. त्यामुळे मुंबई CSMT Madgaon Mandvi express रद्द करण्यात आली आहे. तसंच मुंबई CSMT Madgaon Tutari एक्सप्रेसही रद्द करण्यात आलेली आहे. तसंच मुंबई CSMT Madgaon Janshatabdi express आणि दिवा सावंतवाडी एक्सप्रेस तूर्तास रद्द करण्यात आल्या आहेत.